दोन हजार पंचवीस संपतं आणि दोन हजार सव्वीस साल चालू होणार आहे. मग आता नव्या वर्षामध्ये काहीतरी नव्या संकल्पना, नवे अजेंडे आपण तयार केले पाहिजेत. यासाठी जनावराचा गोठा करायचा आहे. मग गाई करू का म्हशी करू, मग गोठा किती रुपयाचा बांधायचा, त्याच्या दिशा नेमक्या काय असायला पाहिजेत, दूध व्यवसाय नक्की परवडतो का, एवढंच नाही तर दूध ते कुठं विकायचं, एवढंच नाही वासरू संगोपनाकडे लक्ष दिलं पाहिजे. हिरवा चारा, सुका चारा, सायलेज, एक लिटर दूध तयार होण्यासाठी किती रुपये खर्च येतो, आपल्याला मार्जिन कुठलं किती राहतं, दूध कुठं डेअरीला विकायचं का प्रायव्हेटमध्ये या ठिकाणी आपल्याला पॅकिंग करून विकायचं, असे खूप काही प्लॅनिंग आहेत. मग ते प्लॅनिंग आम्हाला बनवायचे आहेत किंवा ते अजेंडे आपण ठरवायचे आहेत. चला तर मग हे सगळं शिकण्यासाठी येणाऱ्या एकोणतीस, तीस आणि एकतीस डिसेंबर रोजी सायंकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये आम्ही तुमच्यासाठी लाईव्ह प्रशिक्षण घेऊन येणार आहोत. तुम्हाला तर ते जॉईन करायचं असतील तर खालील दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करायचा आहे. आलेल्या लिंकला क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी ती माहिती भरायची आहे आणि लवकरात लवकर हे प्रशिक्षण तुम्ही जॉईन करायचं आहे. धन्यवाद.